भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बाहेरबाधेने मोहित करून सर्वच काही लुबाडले, पण एका भगवंताने जीवन जगण्याचे मार्ग दाखविले. माझे नाव सौ. सरिता राजेंद्रजी राऊत आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण चार सदस्य आहेत. मी, माझे पती आणि दोन मुले असा आमचा छोटासा परिवार आहे. आम्ही मार्गात प्रवेश करण्याच्या आधी खूप दुःखी होतो. माझ्या पतीला बाहेर बाधा लागलेली होती. आम्ही आधी खूप छान जीवन जगत होतो, पण लोकांना ते बघवले गेले नाही. आम्ही ज्यावेळेस घराचे काम सुरू केले त्यासोबत इंडिका ही चारचाकी नवीन गाडी पण घेतली. त्यावेळेस माझ्या पतीची मिळकत प्रतिमाह दीड ते दोन लाख रुपये होती. माझे पती बजाज कंपनीत कार्यरत होते. त्यानंतर काही दिवसांनी दोन मजली घराचे काम पूर्ण झाले आणि खालचा मजला मिळून आता एकूण तीन मजली आहे. तेव्हापासून आमच्या अधोगतीला सुरुवात झाली. माझ्या पतीचे एक मित्र होते. त्या मित्रासोबत माझ्या पतीची संगत खूप जास्त होती, पण ती संगत चांगली नसल्यामुळे त्यांनी आम्हाला खूप डुबवले आणि आम्ही पूर्णपणे बरबाद झालो. त्यांच्या मित्राने माझ्या पती देवाला जणू स्वतःच्या मोहित करून घेतले होते. जसे तो म्हणायचा तसेच माझे पतिदेव करायचे. त्यामुळे आमच्या घरचे वातावरण बिघडत गेले. त्या मित्राने माझ्या पतीच्या गळ्यात एक ताबीज घालून दिला, तेव्हापासून ते जास्त बिघडले. माझ्या पतिदेवानी त्या मित्रासाठी तीन लाख रुपये एका सावकाराकडून आपल्या नावाने उचलून दिले आणि मला याबद्दल काहीच सांगितले नाही. जेव्हा त्या पैशांवर व्याज वाढत गेला, तेव्हा त्यांनी आमच्या घरचे कागदपत्रे त्याच्या नावी करून दिले. त्याबद्दल सुद्धा मला काहीच माहिती नव्हती. त्यावेळी आमच्या घराच्या गेटच्या आतमध्ये आठ नऊ लिंबू पण टाकले होते. पण माझ्या पतिदेवांनी त्या मित्रापासून संगत तोडली नाही. मी म्हणायची की तुमचा मित्र चांगला नाही आहे, तुम्ही त्याच्यापासून दूर राहा, तर ते मलाच मारहाण करायचे. जेव्हापासून त्यांच्या मित्राने माझ्या पतीच्या मागे बाहेरबाधा लावली होती, तेव्हापासून कर्ज अतिशय वाढले होते.
त्यामुळे त्या सावकाराने घर खाली करण्यासाठी दीडशे ते दोनशे बाया माणसे आणले आणि आमच्यावर बळजबरी करून घराबाहेर काढून टाकले. पण त्या परिस्थितीत सुद्धा मी हिंमत नाही हारली. त्या दिवसापासून मी आणि माझे पतिदेव आम्ही वेगवेगळे राहू लागलो. मी माझ्या मुलांना घेऊन घरीच राहायची व माझे पती बाहेर राहायचे. ते घरी आल्यावर मला पुन्हा मारतील म्हणून मी उपाशी इकडे तिकडे भटकत राहू लागली. मी मुलांना घेऊन घरीच राहू लागली. मला माझे घर वाचवायचे होते म्हणून मनात एक जिद्द होती की मी हे घर काही पण करून वाचविणार. मग मी पोलिसांकडे कडे तक्रार केली. माझ्या पतिदेवांनी आणखी एक चूक अशी केली होती की आमच्या घरची चारचाकी गाडी त्या मित्राला दिली व त्याने ती गाडी चोरी करण्यासाठी वापरली. असे करत करत माझ्या पतीच्या त्या मित्राने आम्हाला पूर्णपणे बरबाद करून टाकले. त्यावेळी माझ्या पतिदेवांना वाटत होते की आपल्याजवळ आता काहीच नाही आहे, तर आता आपण आपला जीव द्यावा असा विचार मनात आणून ते आत्महत्या करण्यासाठी गेले. त्यावेळेला भगवंताची कृपा अशी झाली की आमच्या घराकडे मोठा शुक्रवारी तलाव आहे. त्या तलावाजवळ ते पोहोचत नाही तर एक व्यक्ती तिथे आले. जणू त्यांना भगवंतानेच पाठविले असणार. तो म्हणाला, तू इथे कसा काय आला? तू खूप दुःखी दिसत आहे. त्यावर त्यांनी त्या व्यक्तीला आपले दुःख सांगितले. मग तो व्यक्ती माझ्या पतिदेवाला म्हणाला की तू एक काम कर, तू परमात्मा एक मार्गाचा स्वीकार कर. तुझ्यामागे जे पण काही लागलेले असणार ते सगळे दूर होऊन जाणार. त्या व्यक्तीने माझ्या पतिदेवाला समजावून सांगितले आणि त्यांना चहा पाजला. कारण त्यावेळेस माझ्या पतीकडे दहा रुपये सुद्धा नव्हते. मग मला त्यांनी फोन केला की मला बाहेर भेट. ज्या दिवशी माझ्या घरी लिंबू टाकले होते तेव्हापासून माझे पती माझ्यासोबत बोलत नव्हते. तरीही त्या दिवशी त्यांनी स्वतः मला फोन केला. तशीच मी त्यांच्याकडे गेली. ते मला म्हणाले की आपल्याला परमात्मा एक मार्गात जायचे आहे. माझ्या तोंडातून त्या क्षणी हो असे शब्द निघाले. यांचे एक मित्र परमात्मा एक मार्गात आहेत. ते पाचगाव या गावचे त्यागी सेवक आहेत. त्यांना मार्गात येऊन दहा ते बारा वर्ष झालेले आहेत. त्यांनी आम्हाला बहादुरा परिसरातील मार्गदर्शक श्री आंबटकर काकाजी यांच्याकडे घेऊन गेले. त्या काकाजींनी आम्हाला सर्व गोष्टी विचारल्या व आम्ही त्यांना आपले सगळे दुःख सांगितले. मग मार्गदर्शक काकाजींनी त्या सेवकाला सांगितले की तू त्यांचा घरातील सर्व साफसफाई करण्यास यांना मदत कर.
तो दिवस आमचा पूर्ण साफ सफाई करण्यात गेला. ते सेवक आमच्यासोबत घरी आले, माझे पती पण घरी आले. मग त्या सेवकांनी विहिरीचे पाणी आणले, तीर्थ बनविले. घराची पूर्ण साफ सफाई झाल्यावर ते तीर्थ घरात व माझ्या पतीच्या डोळ्यावर मारले. ते तीर्थ त्यांच्या डोळ्यावर मारताच माझ्या पतीच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या. त्यांच्या मनात जी भीती वाटत होती ती निघाली. मग मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला तीन दिवसांचे कार्य करण्यास सांगितले. सकाळी उठून बाबाची ज्योत लावली आणि अशी महान कृपा आमच्यावर झाली की माझ्या पतीकडे कोणतेही काम नव्हते, तर त्याच दुसऱ्या दिवशी माझ्या पतीला काम मिळाले, तेही एकूण पन्नास हजार रुपयांचे. अशी ही महान कृपा आहे आपल्या मानवधर्माची. पहा सेवकांनो, नियमांनी वागाल तर आपल्याला भगवंत कुठेच कमी पडू देत नाही. तसेच आमची गाडी जी पोलीस ठाण्यात सहा महिन्यापर्यंत जमा होती, तर त्या गाडीसाठी आम्ही भगवंताकडे नेहमी योग मागायचो. मी रोज कधी कोर्टात तर कधी पोलीस ठाण्यात चक्कर लावायची. मी भगवान बाबा हनुमानजीला यांना तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना योग मागतच असायची. तर एके दिवशी मी घरून भगवंताला प्रणाम करून पोलीस ठाण्यात गेली. त्यानंतर मी घरी परत आली. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पोलीस माझ्या घरी आले आणि म्हणू लागले की तुमची गाडी घेऊन जा, कारण कोर्टातून तसा आदेश आलेला आहे. अशा प्रकारे भगवंताने आम्हाला योग दिला. तर अशी ही महान कृपा झाली आमच्यावर की जे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आमच्यावर चार लाख रुपये कर्ज होते. तर त्या कंपनीमधून फोन आला की तुम्ही फक्त एक लाख वीस हजार रुपये द्या, बाकी आम्ही बघून घेऊ. मग आम्ही ठीक आहे म्हणून सांगितले. आम्हाला मार्गात डिसेंबर बाराला एक वर्ष पूर्ण होईल. आम्हाला आमची गाडी परत मिळाली व आमच्यावर जे काही कर्ज होते ते सुद्धा कमी झाले. अगोदर माझे पती व मी आम्ही दोघेही वेगवेगळे राहत होतो, तर आता आम्ही एकत्र राहत आहोत. आता माझ्या घराची केस कोर्टात सुरू आहे. मला भगवंतावर विश्वास आहे, माझे घर सुद्धा आम्हाला परत मिळेल. असे वाटत नव्हते की आम्हाला जीवन जगण्यास मिळणार, पण आमचे नशीब चांगले की एका भगवंतानी आम्हाला पोटाशी धरले. भगवंताचे उपकार आयुष्यात मी कधीच विसरणार नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव सौ. सरिता राजेंद्रजी राऊत. पत्ता श्यामनगर, हुडकेश्वर, नागपूर. मार्गदर्शक श्री बजरंगजी आंबटकर, बहादुरा, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.